हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि इकडे बघा आपण हे ना अडतीस साईजचं ब्लाउज कटिंग करणार आहोत. त्याची एक घडी येते साडेनऊची. तर बघा मी एवढं काही असं कापून घेते इकडनं. एक मीटर कपडा आहे ना इकडे स्लीवसाठी सोडून देते, फोर फोल्ड करायचं आहे ना म्हणून. आता बघा तर साईडला ठेवते हा दोन मिनटासाठी हा कपडा. तोपर्यंत आपण फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट कट करून घेऊ. आणि सिंपल ब्लाउज कटिंग आहे, फोर टक्स बघू शकता तुम्ही. बघा आता फोर फोल्ड हे टू फोल्ड केलं म्हणजे वेगळे वेगळे कापायचे जरूर नाही, एकाच टाईममध्ये फोर फोल्ड करून आहे ना बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आपण कट करू शकतो. आणि बघा आता इकडे चार घड्या केले आहे मी आणि शोल्डर घेते साडेपाच, हे साडेपाच घेतलं शोल्डर. आणि हा मुंडा आहे ना हा पण घेतला आहे, सहा घेतला आहे मी असं राऊंडमध्ये ना. बघा सहा घेतला याचं लिहिते मी इथं. आणि आता पुढचा गडा घेऊ, साडेसहा घेतला आहे पुढचा गडा. रुंदीला आहे ना अडीच घेते, हा बघा रुंदीला अडीच, लांबीला साडेसहा घेतला आहे. इकडनं पण अडीचच घ्यायचा आहे आणि इथून असा काही गोल राऊंड करायचा आहे गड्याला. आणि बघा आता छातीचा भाग आहे ना अडतीस साईजचं ब्लाऊज आहे ते एक घडी घेते मी साडेनऊची आणि दोन इंच एक्स्ट्रा घेते आणि इकडे ना नऊ घेते, अर्धा इंच कमी करून घेते इकडे. बघा असं काही एकदम छान असं ड्रॉ करून मी तुम्हाला माप लिहून बी दाखवलेलं आहे आणि बोलून पण दाखवते, बघू शकता तुम्ही. हा पुढचा गडा आहे, शोल्डर आहे, मुंडा आहे, परत हे छातीचं किती माप घेतलं ते पण लिहून दाखवलेलं आहे आणि कमरेचं माप आहे. तर चला आता तुम्हाला नक्की एक वेळेस व्यवस्थित व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण पुढे बघूच. बघा आता इकडे ना हे कट करून घेऊ आणि आता शोल्डरच्या दोन भाग करायचे, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आपलं वेगळं होईल इथून. आता हा इथूनच मी जॉईन पुढचा गडा कापून घेते. हा बघा पुढचा गडा कापला. आता हा दोन मिनिटासाठी बॅक साईड साईडला ठेवू आणि आता मधोमध कापून घेऊ, जेणेकरून हा दोन भाग मध्ये आपल्याला आणि काकीचा भाग आपण कापून घेऊ. बघा आता छान असं मस्त कटिंग झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता माप घ्यायची ट्रिक मी तुम्हाला सांगते, बघू शकता. हे साडेतीन हा पहिला टकचा अंतर आहे ना, साडेतीन घ्यायचं आहे हे लांबीला हा टक्स आहे ना चारचा घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही, मी चार घेतलं इथं लिहून पण दाखवलेलं आहे. आणि याचं हा दुसरा टक्स आहे ना याचं याचं अंतर दोन घ्यायचं आहे असं काही. परत इथून हा तिसरा टक्स आहे ना याचं बी अंतर इथून दोन घ्यायचं आहे आणि अशी सिधी लाईन ड्रॉ करून द्यायची. आणि मधला हा चौथा टक्स आहे ना त्याचं बी इथून दोनच घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही छान असं मस्त ब्लाऊज ड्रॉ झालेला आहे. असा गोल राऊंड यायला पाहिजे छानपैकी, म्हणजे आपलं ब्लाऊज आहे ना कटोरीसारखं एकदम छान परफेक्ट आपल्या अंगावरती फिटिंगमध्ये बसतं. आणि बघा आता हा दोन मिनिटासाठी साईडला ठेवते आणि हा बॅक पार्ट घेऊ. खालून ही पार्ट आहे ना तीनची घेते मी आणि रुंदीला गळा आहे ना अडीच घेते इथं, वरून पण अडीचच घ्यायचा आहे. गोल गळा आहे, अशी सिद्धी काही लाईन ड्रॉ करायची आणि मग नंतर इथून असं गोल करायचं आहे. गोल गळा सांगितला आहे त्यांनी. आणि हा टक्स मागे चार एवढ्या अंतरावर घ्यायचं आणि बॅक साईड आहे हे, पुढे हुकचं ब्लाऊज आहे. त्यांनी जास्त काही गोल गळा असा याच्याने सांगितला आहे, थोडा रुंदीला कमीच सांगितला आहे. बघा छान असं मी तुम्हाला ओपन करून दाखवते. मस्त असा गोलगळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही छान असा. आणि आता स्लीव कट करून घेऊ आपण. स्लीव पण आहे ना बाराची स्लीव आहे, लॉंग स्लीव. हे बघा बारा घेतले मी इथं, इकडनं पण बाराच घ्यायचं आहे आणि साडेतीन वरती आपल्याला टिक करायची आहे. असं काही व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचं आहे हाताने मच्छी कट देऊन सण. आणि इकडे ना फिटिंग साडेपाच घेतलं आहे आणि दीड इंच एक्स्ट्रा घेते. आणि याचं जे माप आहे ना मी तुम्हाला घेऊन दाखवते किती येतं आहे खाकीचं, त्याच्या अंदाजावरनं मी तुम्हाला सांगू शकते. शोल्डरची शिलाई आपण ही फिटिंगची शिलाई राहते ना तिथून माप घ्यायचं आहे आणि शोल्डरच्या शिलाईपर्यंत माप घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही सव्वा सात येतं आहे, तर बघा इथं येतं आहे सव्वा सात. हे बघा सॉरी इथं डबल लाईन झाली. आणि दीड इंच एक्स्ट्रा मी घेतलं इथून बी आणि इथून बी. हे बघा असं काही बाई आपलं स्लीव काढू शकतो आपण माप घेऊन. आणि बाराची स्लीव आहे ही.
स्लीवची ड्रॉइंग ड्रॉइंग पण क केली आणि मी माप घेऊन तुम्हाला कसं घेतलं, माप किती घेतलं ते पण तुम्हाला समजून सांगितलं. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा एकदम आपला चार पाच मिनटामध्ये साधा सिंपल ब्लाउज कटिंग होतो आहे हा फोर टक्सवालं. तुम्हाला हा ब्लाउज कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.